पाचगणीतील रॅगिंगने विद्यार्थ्यांची सुरक्षा ऐरणीवर, पालकांची धास्ती वाढली, शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. पाचगणी येथील एका प्रसिद्ध शाळेत अल्पवयीन विद्यार्थ्याकडूनच त्याच्याच वर्गातील अन्य मुलांवर झालेल्या अमानुष रॅगिंगच्या घटनेनं केवळ सातारा जिल्हाच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राचे समाजमन हादरले आहे. ही घटना ताजी असतानाच काही दिवसापूर्वी ठाणे जिल्ह्यातील एका शाळेत मुख्याध्यापक आणि स्वच्छता कर्मचाऱ्याकडून मुलींची विवस्त्र तपासणी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या दोन्ही घटनांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा, विशेषतः वसतिगृहात राहणाऱ्या मुलांच्या भवितव्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणला असून पालकांमध्ये मोठी भीती आणि धास्ती निर्माण झाली आहे. आजकाल शिक्षण आणि करिअरमधील प्रचंड स्पर्धेमुळे पालक आपल्या पाल्यांना उत्तम दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी धडपडत आहेत. याच प्रयत्नात अनेक विद्यार्थी ग्रामीण भागातून मोठ्या शहरांमध्ये उच्च शिक्षणासाठी, व्यावसायिक शिक्षणासाठी किंवा स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी जातात. यातले काही वसतिगृहात राहतात, तर काही जणांना भाड्याने खोली घेऊन राहावे लागते. मात्र अशा स्थितीत त्यांच्या सुरक्षिततेची हमी कोण देणार, हा प्रश्न आता पालकांना सतावत आहे. शालेय कामकाज, विद्यार्थ्यांचा विकास आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी विविध प्रकारच्या 15 समित्या स्थापन करण्याची तरतूद आहे. तसंच महाविद्यालयीन स्तरावर अँटी रॅगिंग समित्याही कार्यरत आहेत. असे असूनही रॅगिंगचे प्रकार किंवा मानसिक शोषणाच्या घटना सर्रास घडत आहेत. पाचगणीतील घटनेने हे स्पष्ट केले आहे की केवळ महाविद्यालयच नव्हे, तर शाळा आणि वसतिगृहांमध्येही अँटी रॅगिंग समित्या केवळ नावापुरत्याच न ठेवता त्या अधिक सक्रिय आणि कार्यक्षम करण्याची तातडीची गरज आहे. आई वडिलांपासून दूर राहणाऱ्या मुलांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. आयुष्यभर आई वडिलांच्या संरक्षणात वाढलेली ही मुले बाहेरील जगात किती सुरक्षित राहतील ही चिंता प्रत्येक पालकाला असते. अनेकदा घरात किंवा नात्यातील व्यक्तीकडून मुलांवर शोषण किंवा अन्याय होत असतो. अशा प्रकारचा अन्याय सहन करत राहिल्यास तो वाढत जातो आणि त्याचे गंभीर परिणाम मुलांच्या मानसिकतेवर होतात. अशा अन्यायाला वेळीच पायबंद घालण्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारचा अन्याय किंवा अत्याचार विरोधात तात्काळ व्यक्त होणं महत्त्वाचं आहे. यासाठी पालकांनी आपल्या पाल्याशी मोकळेपणाने आणि विश्वासाचे नाते निर्माण करणे गरजेचे आहे. मुलांनी कोणतीही भीती न बाळगता आपल्या पालकांसमोर मन मोकळे केल्यास अशा घटनांवर वेळीच कारवाई करणे शक्य होते. एकंदरीत पाचगणी आणि ठाणे येथील घटनांनी शिक्षण संस्थांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या उपाययोजनांची गंभीर उणीव उघड केली आहे. केवळ नियम आणि समित्या स्थापन करणे पुरेसे नाही, तर त्यांची प्रभावी अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. यावर तातडीनं कठोर पावले उचलणे आणि विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित शैक्षणिक वातावरण निर्माण करणे हे शिक्षण क्षेत्रातील सर्वांचे कर्तव्य आहे.